नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील MBBS आणि BDS cap round 2 संदर्भाने माहिती घेणार आहोत. महाराष्ट्रातील अनेक विद्यार्थी व पालकांचे प्रश्न येत आहेत की महाराष्ट्रातील MBBS आणि BDS cap round 2 कधीपासून सुरू होऊ शकतो, विद्यार्थ्यांना परत चॉईस फिल करावी लागेल का? तर अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाइम टू टाइम अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण ही MBBS आणि BDS cap round 1ची सिलेक्शन लिस्ट पाहत आहोत. यामध्ये तुम्ही पाहू शकता, ज्याही विद्यार्थ्यांना राऊंड 1 मध्ये कॉलेज मिळालेला आहे अशा विद्यार्थ्यांना 5 सप्टेंबर 2024 संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत मिळालेल्या कॉलेजला ॲडमिशन आणि स्टेटस रिटेन्शन फॉर्म देण्यासाठी वेळ देण्यात आलेला आहे. 5 सप्टेंबर 2024 नंतर कोणताही विद्यार्थी राऊंड 1 मध्ये जी सीट मिळाली आहे त्या सीटवर क्लेम करू शकणार नाही. तरी ज्याही विद्यार्थ्यांना MBBS आणि BDS cap round 1 मध्ये सीट मिळाली आहे असे विद्यार्थी आणखी 2 दिवस विचार करून मिळालेल्या कॉलेजला हाताशी ठेवून पुढे पार्टिसिपेट करू शकतात, अन्यथा फ्री एक्झिट घेऊन देखील पुढे पार्टिसिपेट करू शकतात. त्यानंतर आता आपण MBBS आणि BDS cap round 2चा शेड्यूल पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, हा जो स्टेट काउन्सिलिंगचा कॉलम आहे यामध्ये राऊंड 1, राऊंड 2, राऊंड 3 तसेच जे काही स्ट्रे वॅकन्सी राऊंड होणार आहेत त्या सर्व राऊंडचे शेड्यूल देण्यात आलेले आहेत. ज्याप्रमाणे राऊंड 1चा शेड्यूल होता त्याप्रमाणेच महाराष्ट्रातील MBBS आणि BDS cap round 1ची प्रवेश प्रक्रिया पार पडत आलेली आहे. जर आपण राऊंड 2चा विचार केला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, सेकंड राऊंड ऑफ काउन्सिलिंग he G medical प्रवेश प्रक्रिया आहे महाराष्ट्रातील MBBS आणि BDS cap round 2ची, ही प्रवेश प्रक्रिया 11 सप्टेंबर ते 20 सप्टेंबर या दरम्यान चालेल. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना राऊंड 2 मध्ये कॉलेज मिळतील असे विद्यार्थी 26 सप्टेंबर 2024 पर्यंत मिळालेल्या कॉलेजला जॉईनिंग करू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा MBBS आणि BDS cap round 2चा शेड्यूल आहे. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच महाराष्ट्रातील अनेक विद्यार्थी व पालक BMS, BHMS, physiotherapy या कोर्सेसची प्रवेश प्रक्रिया कधीपासून सुरू होणार या संदर्भाने वेट करत आहेत.
तर या विद्यार्थ्यांची देखील प्रवेश प्रक्रिया या आठवड्यामध्येच सुरू होऊ शकते. त्या संदर्भाने अपडेट आल्यानंतर मी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर तसेच यूट्यूब चॅनलमार्फत तुम्हाला नक्कीच अपडेट करेल. तोपर्यंत आपण या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.